नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe marathीमध्ये आज आपण हिवाळा स्पेशल खारीक खोबरे लाडूची रेसिपी पाहणार आहोत. 1 किलो काळी खारीक फोडून घेतली, त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ती काढून घेऊयात. आता हे डबे आपल्याला 8 तास फ्रीजरमध्ये ठेवायचे. 8 तास झालेत, आता डब्बा आपण बाहेर काढून घेऊयात. खारीक इथे आपली छान अशी थंड झाली आणि ती कडक झाली की लगेचच आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. एक 4-5 वेळेस आपण ही खारीक थोडी थोडी करून मिक्सरला बारीक अशी पावडर तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये खारीक काढून घेतली की यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे. तर यात आपल्याला शक्यतो वितळलेलं तूपच वापरायचं. आता झाकण लावून ही मिक्सरला फिरवून घेऊयात. अतिशय बारीक अशी पावडर आपली अगदी झटपट अशी मिक्सरमध्ये तयार होते. तर अशा पद्धतीने इथे आपली खारीक पावडर तयार झाली. राहिलेली खारीक पावडर देखील आपण ह्याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर खारीक पावडर तयार झाली. आता आपण खोबरे देखील मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो सुके खोबऱ्याचे पातळ असे काप तयार करून घेतले. खोबऱ्याचे सर्व पातळ काप केल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घेऊयात. झाकण लावून आता ही मिक्सरला बारीक अशी पावडर तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते आपण खोबरे देखील मिक्सरला बारीक अशी पावडर तयार करून घेतली. अगदी घरगुती पद्धतीने झटपट अशी ते आपली खारीक खोबरा पावडर तयार झाली. आता यापासून आपण झटपट असे लाडू बनवायला घेऊयात. लाडू बनवण्यासाठी यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट देखील घालणार आहोत. तरी ते मी 75 ग्रॅम गोडंबी घेतली, एक जायफळ घ्यायचे, 100 ग्रॅम बदाम घेतले, 100 ग्रॅम अक्रोड घेतले, 200 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतले. तर रोजच्या वापरातील गव्हाचं पीठ यामध्ये मी घेतले. 100 ग्रॅम डिंका घेतलाय, 100 ग्रॅम काजू घेतलेत. आता यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरले तरी चालेल. घरगुती अर्धा किलो साजूक तूप घेतले. खारीक खोबरं आणि मेथीचे लाडू आज बनवणार आहोत. तर इथे मी 2 चमचे मेथी घेतली. इथे तुम्ही मेथीचे प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजायचे आहेत. 800 ग्रॅम इथे मी बारीक केलेला काळा गूळ घेतलाय. तर लाडू बनवण्यासाठी शक्यतो इथे आपल्याला काळा गूळ वापरायचा आहे, म्हणजे लाडूचा कलर देखील छान असा येतो. आता आपण कढईमध्ये ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातले, बदाम घातले. बदाम हलकेसे भाजत आले की लगेचच आता यामध्ये आपण काजू देखील घालणार आहोत. गोडंबी घालायची, अक्रोड घालून घेऊयात. आता हे सर्व ड्रायफ्रूट आपण एक 5 मिनिटे तुपामध्ये छान असे भाजून घेऊयात.
ड्रायफ्रूट भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात. ड्रायफ्रूट थंड होईपर्यंत इथे गॅसवर कढईमध्ये मी साजूक तूप घातले. तूप छान गरम झालं की यामध्ये आपल्याला डिंक देखील तळून घ्यायचं आहे. तर इथे तुमचे डिंकाचे खडे खूप मोठे असेल तर थोडेसे खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचे. तूप चांगले गरम असेल तरच यामध्ये आपल्याला डिंक तळायचा, म्हणजे तो छान असा तळला जातो, आत कच्चा राहत नाही. डिंक तळून झाला की लगेचच आपण त्या कढईमध्ये सुके खोबरे देखील हलकंसं भाजून घेणार आहोत. अगदी हलकासा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला हे भाजायचं आहे. अगदी थोडंसं गरम करून घेतलं तरी चालेल. इथे आपण खारीक पावडर देखील हलकीशी भाजून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला खारीक पावडर आणि खोबरं पावडर भाजायची नसेल तरी चालेल. खारीक पावडर आणि खोबरे छान भाजून झाले की एका मोठ्या भांड्यामध्ये काढून ते सर्व मिक्स करून घेऊयात. खारीक खोबरं छान मिक्स झालं की लगेचच आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट काढून घेऊयात. ड्रायफ्रूट इथे मी मिक्सरला जाडसर अशी भरड तयार करून घेतली, ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. ड्रायफ्रूट छान मिक्स झाले की आता आपण डिंक देखील मिक्सरला बारीक अशी पावडर तयार करून घेऊयात. तळलेला डिंक इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे, तो देखील आपण मिक्सरला बारीक अशी पावडर तयार करून घेतली. आता डिंकाची पावडर देखील आपण खारीक खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे मी मेथीचे दाणे छान भाजल्यानंतर मिक्सरला बारीक अशी पावडर तयार करून घेतली आणि तुपामध्ये 8 तास इथे आपल्याला हे भिजत घालायचे. मेथीचे दाणे तुपात भिजल्यामुळे त्याचा कडसरपणा कमी होतो. आता गॅसवर इथे मी कढईमध्ये साजूक तूप गरम केले, त्यामध्ये गव्हाची कणिक अगदी सोनेरी रंग येईपर्यंत हलकीशी भाजून घेऊयात. तर हेच खारीक खोबऱ्याचे लाडू तुम्ही उपासाला देखील करणार असाल तर यामध्ये फक्त आपल्याला इथे गव्हाचं पीठ वापरायचं नाही. गव्हाचं पीठ छान भाजून झालं की एका डिशमध्ये आपण ते काढून घेऊयात. पीठ इथे आपल्याला थंड केल्यानंतर आता आपण हे सर्व खारीक खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. आता हे पीठ गरम आहे तर चमच्याने हे छान मिक्स करून घेऊयात. आता हे हाताने आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे याची चव देखील छान लागते आणि सर्व मिश्रण छान असं मिक्स होतं. आता हे सर्व इथे मी हाताने छान मिक्स केले. आता यामध्ये आपण गरम केलेले साजूक तूप देखील घालणार आहोत. तर इथे मी राहिलेलं साजूक तूप छान असं गरम करून घेतले, ते देखील यामध्ये घालून घेऊयात. तूप घातलं की आता आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊयात. तूप छान मिक्स झालं की त्याच कढईमध्ये इथे मी साजूक तूप घातले 2 चमचे. आता यामध्ये बारीक केलेला गूळ आपण इथे तुपामध्ये छान असा वितळून घेऊयात. तर इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, अगदी हलकासा आपण तुपामध्ये हा गूळ वितळून घेणार आहोत.
2 मिनिटे झाले, तुपामध्ये इथे आपला गूळ छान असा वितळत आला. तर इथे आपला गूळ तुपामध्ये पूर्णपणे वितळला गेला आहे. आता आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये हे सर्व काढून घेऊयात. गूळ आता आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊयात. गूळ थोडासा थंड झाला की हाताने आपण हे सर्व एकजीव करून घेऊयात. तर इथे गूळ आपला छान असा मिक्स झाला की यामध्ये आपण जायफळ किसून घालूयात. तर इथे आपल्याला यामध्ये पूर्ण एक जायफळ किसून न घालता अगदी थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालायचं आहे. जायफळ घातल्यामुळे सर्दी पडसं होत नाही, त्याकरता यामध्ये आपल्याला जायफळ वापरायचं आहे. जायफळ घातलं की सर्व हाताने मिक्स करून घेऊयात. आता आपण खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायला घेऊयात. अगदी थोडंसं मिश्रण हातात घेऊन अशा पद्धतीने गोल करून इथे आपण लाडू वळून घेऊयात. आता इथे तुम्हाला लाडूची साईज किती लहान मोठी हवी त्यानुसार तुम्ही इथे लाडू बनवू शकता. तर अशा पद्धतीने ते आपला झटपट असा खारीक खोबऱ्याचा लाडू तयार झाला आहे. एका डिशमध्ये काढून घेऊयात. राहिलेले लाडू देखील आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे आपण गूळ तुपात वितळल्यामुळे इथे लाडू आपले पटकन असे वळल्या जातात आणि त्याचा आकार देखील छान असा येतो. आणि इथे आपण नैसर्गिक काळा गूळ वापरल्यामुळे इथे लाडूचा रंग देखील सुरेख आला आहे. तर राहिलेले लाडू देखील आपण ह्याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे आपले हिवाळा स्पेशल पौष्टिक असे खारीक खोबऱ्याचे लाडू तयार झाले. आणि लाडू बनवण्यासाठी झटपट अशी घरगुती पद्धतीने आपण खारीक खोबऱ्याची पावडर देखील बनवली. तर आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर Ujwala recipe marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.
रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.